हॅलो गाईज, मी निघालो आहे माझ्या मित्रांबरोबर आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शन घेण्यासाठी. आता सध्या मी परेल स्टेशनला आहे. इथून मी जाणार आहे चिंचपोकळी स्टेशनवर. यावरून तुम्हाला समजलेच असेल की मी लालबागच्या राजाच्या दर्शनाला निघालो आहे. मी आता चिंचपोकळीला पोचलो आहे. मी आता चाललेलो आहे रंगारी बदक चाळ यांचा राजा बघण्यासाठी. तुम्ही बघत असाल बाहेरचे दृश्य किती सुंदर आणि छान रेखीव डेकोरेशन केलेलं आहे. हा आहे रंगारी बदक चाळ यांचा राजा. बघायला अप्रतिम मूर्ती, सुंदर डेकोरेशन आणि छानशी उंची. तुम्ही बघत असाल की यांच्या मंडपाची सजावट किती सुंदर केलेली आहे. हे आहे रंगारी बदक चाळ यांचा राजा. हे बघा डेकोरेशन.
राधा नानू जर प्रसाद घे ना.
हे डेकोरेशन बघून झाल्यानंतर मी जाणार आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाला. लाईन कुठे आहे ते शोधायला मी आता निघणार आहे. तुम्ही हे दृश्य बघत असाल, मी लालबागच्या राजाच्या लाईनीमध्ये उभा आहे. प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे इकडे. आता इथून मला लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये जायला किती वेळ लागेल काय सांगता येत नाही. मी तिकडे गेल्यानंतर तुम्हाला पुढचे दृश्य दाखवतो. मी आता लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये पोचलेलो आहे. तुम्ही बघत आहात आहे की किती छान लाइटिंग केलेली आहे, सजावट केलेली आहे. इथून अजून तरी लालबागचा राजा काही दिसत नाही, पण पुढे जाऊन दिसेल. दिसला की मी तुम्हाला लगेच पुढचे दृश्य दाखवतो. आपण सर्व एवढा वेळ ज्या दृश्याची वाट बघत होतो ते आता शेवटी ते दृश्य बघायला भेटले आहे. आहे लालबागचा राजा. या वर्षीचे लालबागच्या राजाचे सजावट बघून माझं मन एकदम प्रसन्न झालं. तुम्हालाही बघायला खूप छान आणि सुंदर आवडले असेल. अजून पुढे जाऊन आपण आहे ना या मूर्तीचे चांगले तेजस्विनी फोटोसुद्धा काढणार आहे, ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये अपलोड करेल. तुम्हाला बघायला कशी video वाटली मला नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा आणि video सबस्क्राईब करा. मी व्हिडिओमध्ये पुढे जाऊन तुम्हाला फोटोसुद्धा बघायला भेटतील अशी सोय केलेली आहे.
चला, आता गर्दी नाहीये, चला.